आग लागो.
कविता.
ह्याला नंतर एक व्हिडिओ घेऊया अशी कविता वाली. हा चल बोल कविता कुठची?
हम बोल, हम बच्चे
हा
हम बच्चे हैं वीर देश, आगे बढ़ते जाएंगे,
थांबा 2 मिनिटं. हा हा थांब थांब दाद्या,
नहीं डरेंगे,
ऍक्शन कर.
हंस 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 खेल
हा
करेंगे इस तूफानी दुनिया में गीत खुशी के गाएंगे,
करेंगे, इस तूफान दुनिया में हम गीत खुशी के गाए, गीत
थांब रे दाद्या.
गीत खुशी के गाएंगे, लिखेंगे करेंगे अच्छा काम.
खुशी के गाएंगे, पढ़ेंगे लिखेंगे करेंगे अच्छा काम,
हेलो
खेलों में भी हम करेंगे देश का ऊंचा
हे बघा रुवी आमची कविता बोलते,
चला
नाम. हम बच्चे हैं वीर देश के,
कविता बोलते रुवी.
देश के
हा
आगे बढ़ते जाएंगे,
आगे बढ़ते जाएंगे, तूफानों
जाएंगे.
तूफानों से नहीं डरेंगे, हंस हंस उनसे
नहीं डरेंगे.
थांब ना दाद्या 2 मिनिटं.
खेल करेंगे, इस
ते बघ
ए माझी
तूफानी दुनिया में हम गीत खुशी के गाएंगे, गीत खुशी के गाएंगे, गीत खुशी के गाएंगे.
के गाए खुशी के गाएंगे, खुशी के गाएंगे.
वंदे
मातरम वंदे
मातरम
वंदे
मातरम वंदे
मातरम मातरम.
मातरम.
भारत माता की
जय
जय.
जय श्रीराम.
दादा ना
हा
निशंक होई रे मना. दादा बोल निशंक.
दादा बोल. हे बघ, हे बघ, हे बघ, बोल. आता रुवीने बोलली ना, आता तू पण बोल. आता बोल तू पण वीर बोल.
वीर वीर ते बाजूला ठेव.
मम्मा जाईल ऑफिसला नाही तर.
मग बोलून दाखव.
हा मग बोल ते बघ, मम्मा सांगते ना, बोल लवकर बोल.
बोल बोल लवकर बोल.
शंकर होई
वीर रे मना निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना.
हा होई रे मना बळ पाठीशी. हा ए थांब रे दाद्या 2 मिनिटं, मम्मा जाईल. हा
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
शक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. बोल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे बघ, हे बघ, बरेच जण आलेत लाईव्हला, सगळ्यांना बोल मंडळी. बोल ते बघ, ते बघ.
जसे असं कर
नमस्कार मंडळी.
नमस्कार दादा, तू पण कर नमस्कार मंडळी.
का
हे बघ सगळ्यांनी बघ, हे बघ श्री स्वामी समर्थ केलंय बघ, तू पण बोल श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी असं कर, श्री स्वामी समर्थ.
हे बघ सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. दादा, अरे दादा 2 मिनिटं यार, मम्मा जाईल ऑफिसला, ते बघ.
दादा जा, मी खरंच जाते आता, तू ऐकत नाही.
हा जा. कुठून बोलत आहात आम्ही? आपण कुठून बोलतोय
बोल.
सांग ते बघ, सगळेजण विचारतात.
CST Mumbai.
आम्ही मुंबई, आता आम्ही गावाला जाणार आहोत.
मुंबई.
बोल.
ना आम्ही गणपती बाप्पाला गावाला जातोय,
तिकडे तिकडे गुड्डूच्या घरी.
गुड्डूच्या घरी.
ते ठेव दादा. आम्ही आहे बघ कोल्हापूर मधून बोलतात. हाय.
आता मी गणपती बाप्पा बघितलं ना
हॅलो.
हा,
माझा
तर मी दोन दोन गणपती बाप्पा बघितले सांग.
दोन.
गणपती बाप्पा बघितले.
कसे कसे आहात तुम्ही सगळे? बोल, कसे आहात तुम्ही सगळे?
से हाय.
हे बघ कोकणातील कलाकार हाय हाय केलंय. हाय हाय, कसे आहात तुम्ही सगळे? ते परत परत बोल, स्वामींचं परत बोल. हा बोल.
निशंक बोल.
हा
शंकर.
होय रे मना निर्भय होई मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
रे मना निर्भय होई रे मना. थांब ना,
आता अवधूत स्मरण गावी शक्य हि शक्य करतील स्वामी.
हे थांब ना दादू. मम्मा जाईल ऑफिसला. ही शक्य करती स्वामी. हे बघ मी दुबई मधून बोलतोय, दुबई मधून पण बोलतात.
Wow. Say hi.
Hello hello. हा बघा हा आमचा वीर. ए वीर इकडे बघ, इकडे बघ.
Veer, say hello.
हॅलो हॅलो, हाय माझ्या
हाय. तर मी ना बोल, तर मी तू किती मध्ये शिकतो? पहिलीला आहे ना वीर?
हा.
Nursery.
हा कितवीला आहे तू वीर? कितवीला आहे?
Nursery.
Nursery.
Nursery. आणि तू रुवी कितवीला आहे?
Nursery.
Ruvi तू कितवीला आहे?
Nursery बोल नर्सरी.
नर्सरी.
नर्सरी. कमेंट बघ काय आले वीर, हे बघ, हे वाच वाच, हे काय आलंय बघ कमेंट. आत्तापासून स्वामी सेवेत छान संस्कार केले आहेत, खूपच छान. तर मंडळी मी दादाकडे आलो होतो आणि भरपूर दिवसांनी लाईव्ह केला आहे, कारण दोन छोटी छोटी फुलं आमची खूप गोड आहेत आणि आल्यावरती बरं वाटतं, तर तुम्हाला पण भेटवावं म्हणून लाईव्ह आलो होतो.
बाय.
तर कसे आहात तुम्ही सगळे? आणि गेल्या लाईव्ह मध्ये छान प्रतिसाद होता तुम्हा सगळ्यांचा, तर असाच सपोर्ट राहू द्या सर्वांचा. आणि आता थोड्या वेळाने आपण इंस्टाग्राम वरती लाईव्हला जाऊ. हे बघा काय मस्ती चालली बघा इकडे. हा वाजव आता. हा डॉन आहे. <laughs> बाय कर, बाय रुवी, बाय कर, ये लवकर. बाय, भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये.
भेटू नवीन मध्ये.
मिलेंगे ब्रेक के बाद बोल, मिलेंगे ब्रेक के बाद
हा ये ये, मिलेंगे ब्रेक के बाद.
बोल, मिलेंगे ब्रेक के बाद बोल, बोल.
हा ये, मिलेंगे ब्रेक के बाद ये.
मिलेंगे
बाय. <laughs> असं करते.
बाय.
हा ना बोल, मिलेंगे मिलेंगे ब्रेक के बाद.
बोल ब्रेक के बाद. Tata, bye bye.
Bye tata.
Bye bye, good night.
Bye bye.
Good night.
Good night.
चला. <laughs>